भर पावसात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीचे मुख आंदोलन बदलापूर येथे आदर्श विद्यामंदिर शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला माणुसकीला काळीमा भासणाऱ्या अना अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभरासह देशात संतापाची लाट उसळली आहे या घटनेने समाजातील विविध घटकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून लोक मोठ्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त करत आहे या संतापाच्या पार्श्वभूमीवर वीस ऑगस्ट रोजी संतप्त झालेल्या बदलापूरकरांनी उत्स्फूर्त आंदोलन करत रेल्वे स्थानकात रेल स्थानका रोको करत कठोर कारवाईची मागणी देखील केली होती या घटनेच्या निषेधार्थ अत्याचारग्रस्त बालिकांच्या न्यायासाठी महाविकास आघाडी आज ठाण्यातील तळापाळी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन म्हणून व्रत धारण करून मूक निदर्शनं करण्यात आले या निदर्शनात रा काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर राजे जितेंद्र आव्हाड धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नसीम खान ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण काँग्रेस प्रदेश सचिव मनोज शिंदे प्रदेश सरचिटणीस चंद्रकांत पाटील प्रदेश सचिव संतोष केणे ठाणे काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहराध्यक्ष सुहास देसाई काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह हो इतर मान्यवर महिला आघाडी तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आज भाजप सुद्धा काही ठिकाणी आंदोलन करायला भाजप सोडावं ते काय त्यांच्याबद्दल काय न बोललेलं बरं आहे जे करायला पाहिजे ते करा सत्ता आहे ना आता त्या शितोळेला सस्पेंड का नाही केलं एसीपी ला एसी सस्पेंड का नाही केलं एसीपी ला सस्पेंड का नाही केलं दोन दोन दिवस गुन्हे नोंदवत नाही एका बाईला तेरा तेरा तास टेबलावर बसून ठेवता त्यांच्या घरी फोन करता मोर्चात गेला तर तुमच्यावर केस घेऊ की तुम्हीच मोडक्याला भडकवलं असं कुठे असतं काय दुसरीकडे काही शिक्षण अधिकाऱ्यांवर कारवाई केली आपल्याला पाहायला मिळते काय बोलायचं काय तुम्ही सांगा जबाबदार कोण केस न घेण्याला जबाबदार पोलीस अधिकारी आणि तु, तुम्ही कारवाई करणार शिक्षण अधिकाऱ्यात काय अर्थ याला अजून ते आपल्याला अटक का नाही केली जेणे गुन्हा दाबण्याचा दा प्रयत्न केला पा, पाहतोय की ज्या प्रकारे विरोधकांवरती मुख्यमंत्री असतील किंवा पक्षाकडनं कुठेतरी पटरीवरती असेल भरून आणली बाहेरून लोक भरून आणली होती तर तुम्ही अटक केलेल्यांमध्ये सगळे बदलापूरचेच कसे निघाले एखादा कल्याणचा एखादा अंबरनाथचा एखादा कुठला ठाण्याचा भांडूपचा मुलुमचा अडघळा असता तर ठीक आहे जेवढे आरोपी अटक केले तर सगळे बदलापूर बदलापूरचेच आहेत केला के दिली असं काय आम्ही मानणारे लोक जनतेने रस्त्यात बंद असता असता दोष कोणाला दिला तुम्ही शेवटी जनता सार्व म्हणजे जनतेचीच ताकद आहे ना ही आणि बदलापूरला जे आंदोलन झालं त्याचे डोळे बंद करू नका की बाहेरची लोक होत उत्स्फूर्त विद्रोह झाला हा महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात कुठेही निर्माण होऊ शकते हे ओपनिंग झालेलं आहे लोकांना कळलंय कर की आपल्याला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही तरच सरकार झुकेल असंवेदनशील सरकार अशी आता या सरकारची ओळख झालेली आहे